नमस्कार, मी आपला मित्र नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, सोशल मीडिया असेल, यूट्यूबवरती असेल, आपण बऱ्याच ठिकाणी ही बातमी पाहत आहात की लाडक्या बहिणींना मोफत सूर्यचूल वाटप सुरू, या ठिकाणी अर्ज करा, ऑनलाईन अर्ज करा किंवा लाडक्या बहिणींना मोफत सूर्यचूल मिळणार, अशा प्रकारच्या बातम्या ज्या आपण यूट्यूबवरती सोशल मीडियावरती पाहत आहात. तर खरंच लाडक्या बहिणींना मोफत सूर्यचूल मिळणार आहे का, यामागची सत्यता नेमकी काय आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, सर्वप्रथम सूर्यचूल नेमकी काय आहे या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. तर या ठिकाणी मी इंडियन ऑइलची एक वेबसाईट ओपन केलेली आहे. या वेबसाईटवरती सूर्यचूल संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. ही माहिती सर्वप्रथम समजून घ्या, म्हणजे आपल्या लक्षात येईल की सूर्यचूल नेमकी काय आहे. तर ही सूर्यचूल जी आहे ती इंडियन ऑइल कंपनीच्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट टीमने बनवलेली आहे. ही सूर्यचूल नेमकी काय आहे, तर स्थिर, रिचार्ज करण्यायोग्य आणि नेहमी स्वयंपाकासाठी जोडलेले घरातील सौर्य स्वयंपाक चूल हे आहे. यामध्ये उकळून, वाफळून, तळून आणि बेकिंगद्वारे अन्न शिजवता येते. त्याचबरोबर उच्च सौर ऊर्जेचा वापर सुनिश्चित करण्यासाठी सूर्याद्वारे चार्जिंग करताना ऑनलाईन स्वयंपाक मोड, त्याचबरोबर सौर आणि सहाय्यक ऊर्जावर एकाच वेळी कार्य करते. त्यानंतर कमी देखभाल आणि वापरण्यास सुलभ आणि सुरक्षित अशी ही सूर्यचूल आहे. त्याचबरोबर हायब्रिड मोड आणि 24 तास 7 दिवस आपण या ठिकाणी ही सूर्यचूल जी आहे ती वापरू शकता. सिंगल बर्नर आणि डबल बर्नरमध्ये ही सूर्यचूल उपलब्ध आहे. इंडियन ऑइलने मित्र ही बनवलेली सूर्यचूल आहे. यामध्ये सिंगल बर्नर, डबल बर्नर असे 2-3 प्रकारचे जे चुली आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता डबल बर्नर सोलर कुकटॉप, यामध्ये 2 हायब्रिड कुकटॉप्स आणि स्वतंत्रपणे आणि एकाच वेळी सौर आणि ग्रीड विजेवर काम करतात. म्हणजे ही जी सूर्यचूल आहे ही 2 बर्नरची सूर्यचूल आहे जी आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे. ती ही सूर्यचूल जी आहे या सोलरवरती चालली जाते. त्याचबरोबर रिचार्ज बॅटरीवरती म्हणजे आपल्या घरातील लाईटवरती देखील ही सूर्यचूल चालवली जाते. त्याचबरोबर दुसरा जो यामधील प्रकार आहे तो म्हणजे डबल बर्नर हायब्रिड कुकटॉप. आता ही जी सूर्यचूल आहे ही एकतर सोलरवरती एक बर्नर चालतो याचा आणि दुसरा जो बर्नर आहे तो म्हणजे लाईटवरती चालतो. आता याआधी जी आपण पहिली ही जी सोलर चूल पाहिली ही 2 बर्नरची सोलर चूल आहे. यामध्ये दोन्ही प्रकारे आपण स्वयंपाक करू शकता. एक तर लाईटवरती चार्जिंग करून आपण यावरती स्वयंपाक करू शकता आणि सूर्यप्रकाशावरती चार्जिंग करून देखील ही सूर्यचूल आपण वापरू शकतो. आणि दुसरी जी आहे ती 2 बर्नरचीच आहे, पण त्यातील एक जो बर्नर आहे तो सूर्यप्रकाशावरती चालेल आणि दुसरा जो बर्नर आहे तो म्हणजे लाईटवरती चालणार आहे. आणि तिसरा जो यातील प्रकार आहे तो म्हणजे सिंगल बर्नर सोलर कुकटॉप. आता हा जो सिंगल बर्नर सोलर कुकटॉप आहे हा मात्र फक्त सोलरवरती चालणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, इंडियन ऑइल तर्फे या तीन प्रकारच्या ज्या सौर चुली आहेत त्या बनवण्यात आलेल्या आहेत. आता ह्या सौर चुली जर आपल्याला पाहिजे असतील तर त्यासाठी आपण याच वेबसाईटवरून अर्ज देखील करू शकता. अर्ज नेमका कसा करायचा आहे ते देखील पाहूया. तर या वेबसाईटवरती आपण या ठिकाणी खाली आल्यानंतर आपण पाहू शकता या ठिकाणी दिलेला आहे चौकशीसाठी येथे क्लिक करा. तर या पर्यायावरती मित्रो आपण क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन वेबसाईट जी आहे ती आपल्यासमोर ओपन होणार आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकता आपल्याला काही माहिती भरायची आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपलं नाव, त्यानंतर कंपनीचं नाव, कंपनी आपण नाव जे आहे ते नाही टाकलं तरी चालेल, कंपनीची नावं आपल्याला वरती मी दाखवणार आहे. त्यानंतर ईमेल ॲड्रेस, ईमेल ॲड्रेस मात्र कंपल्सरी आहे. त्यानंतर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर, जो काही तुमचा मोबाईल नंबर आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर स्टेट, स्टेट या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक केल्यानंतर यातून आपलं जे राज्य आहे महाराष्ट्र ते आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र सिलेक्ट केल्यानंतर समोरच्या साईडला जो डिस्ट्रिक्टचा ऑप्शन दिसतोय त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि डिस्ट्रिक्ट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची यादी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. यातून तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला या ठिकाणाहून सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्र हो, आपल्याला आता फॅमिली साईज विचारलेला आहे, म्हणजे आपली सिंगल फॅमिली आहे, डबल फॅमिली आहे, म्हणजे आपल्या फॅमिलीमध्ये एकूण किती मेंबर आहेत हे आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे आपण जर सिंगल असेल म्हणजे एकटेच घरात राहणारे असेल तर एक या ठिकाणी सिलेक्ट करा, दोघे जण राहणार असेल तर दोन सिलेक्ट करू शकता, किंवा आपण 6 पेक्षा जास्त व्यक्ती आपल्या घरामध्ये असतील तर 6+ अशा पद्धतीने या ठिकाणी आपण सिलेक्ट करू शकता. त्यानंतर आपल्याला विचारलेलं आहे number of LPG cylinder use per year, म्हणजे आपण एका वर्षामध्ये किती सिलेंडर LPG cylinder जे आता आपण वापरता ती एका वर्षामध्ये आपण किती वापरता त्याची संख्या तुम्हाला एक या ठिकाणी टाकायची आहे. अंदाजित तुम्ही या ठिकाणी संख्या टाकू शकता. तुम्हाला माहिती आहे की आपल्याला वर्षाला एकूण किती सिलेंडर आपल्या घरामध्ये सध्या लागतात ती संख्या तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. आता त्यानंतर खाली दिलेला आहे पहा सोलर पॅनल स्पेस अवेलेबिलिटी, म्हणजे आपल्याला जो सोलर पॅनल बसवायचा आहे या सौर चुलीसाठी त्यासाठी 2 मीटर बाय 2 मीटर जागा आपल्या छतावरती असणं गरजेचं आहे. तर ती जागा आपल्याकडे अवेलेबल असेल तर आपल्याला या ठिकाणी 2 मीटर बाय 2 मीटर या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि जागा अवेलेबल नसेल तर not available या पर्यायावरती क्लिक करावं लागेल आणि not available या पर्यायावरती क्लिक केलं तर तुम्हाला मात्र ही सौर चूल मिळेल का नाही सांगता येत नाही, कारण तुमच्याकडे जर सौर पॅनल बसवण्यासाठी जागा नसेल तर ही सौर चूल तुम्हाला वापरण्यासाठी अडचणी येऊ शकतात. त्यानंतर विचारलेलं आहे नंबर ऑफ बर्नर रिक्वायर्ड, म्हणजे आपल्याला सिंगल बर्नरवाली सौर चूल हवा आहे का डबल बर्नरवाली, जे आपण आता तीन प्रकारच्या ज्या सौर चुली पाहिलेल्या आहेत त्यापैकी आपल्याला सिंगल बर्नरची सौर चूल पाहिजे का डबल बर्नरची पाहिजे ते आपल्याला या ठिकाणाहून अशा पद्धतीने सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर मित्र हो, खाली दिलेला आहे quantity of solar cooker required. या ठिकाणी आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला रिक्वायर्ड दाखवलेले आहेत. 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे आणि बल्कमध्ये देखील आपण 100 ते 200 सोलर कुकर म्हणजे सौर चूल जे आहे ते आपण या ठिकाणी मागवू शकता. आपल्याला किती हवे आहेत सिंगल बर्नरमध्ये आणि डबल बर्नरमध्ये या ठिकाणी आपल्याला क्वांटिटी जी आहे ते सिलेक्ट करावी लागणार आहे. त्यानंतर एनी अदर जे काही आपले काही प्रश्न असतील ते आपण या ठिकाणी लिहून आपल्याला हा फॉर्म जो आहे तो या ठिकाणी सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर मित्र हो, कंपनीकडून यासाठी आपल्याला कॉल केला जाईल आणि या संदर्भात अधिक माहिती जी आहे ती कंपनीकडून आपल्याला दिली जाईल. आता यासाठी मित्र हो, इंडियन ऑइल तर्फे जे विक्रेते आहेत म्हणजे जे डीलरशिप आहे ती देखील नेमलेली आहे. त्या डीलरशिपची जी नावं आहेत त्यांची नावं, त्याचबरोबर त्यांचा पत्ता आणि ईमेल ॲड्रेस देखील आपल्याला या ठिकाणी वेबसाईटवरती देण्यात आलेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता विक्रेत्याचे, निर्मात्याचे नाव, त्याचबरोबर त्यांचा पत्ता आणि ईमेल ॲड्रेस. तर अशा पद्धतीने या ठिकाणी जे काही विक्रेते आहेत, निर्माते आहेत, म्हणजे जे काही डीलरशिप आहे इंडियन ऑइल तर्फे जी काही डीलरशिप घेतलेली आहे, ज्यांनी ह्या सौर चुली ज्यांच्याकडून आपण खरेदी करू शकतो त्या डीलरशिपची या ठिकाणी नावं देखील दिलेली आहेत, त्यांचे पत्ते आणि ईमेल ॲड्रेस देखील दिलेला आहे. या पत्त्यावरती किंवा ईमेल ॲड्रेसवरती आपण संपर्क देखील करू शकता. आता मित्र हो, बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला असेल की ही सूर्यचूल जी आहे ती लाडक्या बहिणींना खरंच मोफत मिळणार आहे का, आणि जर मोफत मिळणार नसेल तर त्याची किंमत नेमकी किती असणार आहे आणि शासनाकडून यासाठी सबसिडी काही दिली जाणार आहे का. तर मित्र हो, वेबसाईटवरतीच आपण या संदर्भातील माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी परत मी वेबसाईट आपल्याला स्क्रीनवरती दाखवत आहे पहा. तर वेबसाईटवरती काय देण्यात आलेले आहे पहा. सूर्य नूतनवर सरकारने आजपर्यंत कोणतीही सबसिडी घोषित केलेली नाही. तर या ठिकाणी सरळ दिलेलं आहे की सूर्य चूलवरती म्हणजे जी काही इंडियन ऑइल तर्फे surya nutan जे सूर्य चूल बनवण्यात आलेले आहे, ही सूर्य चूल खरेदी करण्यासाठी शासनाकडून आतापर्यंत कोणत्याही प्रकारची सबसिडी जी आहे ती घोषित केलेली नाही. म्हणजे ही सूर्य चूल खरेदी करण्यासाठी आपल्याला शासनाकडून कुठल्याही प्रकारे सबसिडी मिळणार नाही. मग आता मित्रो, हा महत्त्वाचा प्रश्न आहे की लाडक्या बहिणींना शासनातर्फे मोफत सूर्य चूल मिळणार आहे का? आता याच संदर्भात मित्रो हो, इंडियन ऑइलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती एक पोस्टर देखील देण्यात आलेला आहे. पोस्टर काय आहे पहा, मी आपल्याला स्क्रीनवरती दाखवतोय. पोस्टरमध्ये सरळ दिलेलं आहे की सरकार इन महिलाओं को दे रहा है फ्री में सोलर चूल्हा. अशा प्रकारच्या जे काही बातम्या आपण पाहत आहात ही बातमी फेक आहे. अशा प्रकारची माहिती कोणी देत असेल तर ही माहिती फेक आहे. अशा प्रकारे या ठिकाणी इंडियन ऑइलच्या ऑफिशियल वेबसाईटवरती पोस्टरद्वारे माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे लक्षात घ्या, कोणत्याही लाडक्या बहिणींना असेल, कुठल्याही महिलेला असेल, शासनातर्फे कुठेही फ्री मोफतमध्ये सूर्य चूल दिली जात नाही. कुठल्याही प्रकारे आपल्याला मोफत सूर्य चूल देण्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरून घेतला जात नाही. त्यामुळे कुठल्याही फेक वेबसाईटवरती जाऊन आपण अर्ज करू नका, फसू नका, कारण शासनाकडून लाडक्या बहिणींना असेल किंवा कुठल्याही महिलांना असेल ही मोफत सूर्यचूल दिली जात नाही, फ्रीमध्ये सूर्यचूल दिली जात नाही. आता मित्र हो, आपल्याला जर ही सूर्यचूल खरेदी करायची असेल तर याची किंमत नेमकी किती असणार आहे, तर 12 ते 15 हजार रुपये मित्र हो या सूर्यचुलीची किंमत असणार आहे. आता आपल्याला या संदर्भातील अधिक माहिती जी आहे ती आपण या वेबसाईटवरती फॉर्म भरल्यानंतर कंपनीकडून जेव्हा आपल्याला संपर्क केला जाईल त्यानंतर आपल्याला या संदर्भात कंपनीकडून अधिक माहिती दिली जाईल. मित्र हो, कंपनीकडून जेव्हा आपल्याला कॉल येईल त्यानंतर तो कंपनीचाच कॉल आहे का किंवा जे काही डिस्ट्रीब्युटर कंपनीने सांगितलेले आहेत, जे काही कंपनीचे विक्रेते आहेत त्यांच्याकडूनच कॉल आलेला आहे का याची खात्री करून घ्या. फेक कॉल देखील आपल्याला येऊ शकतात, त्यामुळे आपल्याला जर कॉल आला तर नक्की या संदर्भात काळजी घ्या. आणि आपल्याला जर सूर्यचूल स्वतः खरेदी करायची असेल तर आपण इंडियन ऑइलच्या या वेबसाईटवरती अशा पद्धतीने ऑनलाईन फॉर्म जो आहे तो भरू शकतात. तर अशा प्रकारे मित्र हो, सध्या यूट्यूबवरती, सोशल मीडियावरती लाडक्या बहिणींना शासनातर्फे मोफत सूर्यचूल दिली जाणार, यासाठी या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरा किंवा या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करा अशा प्रकारच्या बातम्या आपण पाहत आहात. ही बातमी पूर्णपणे फेक आहे. लाडक्या बहिणींना किंवा कुठल्याही महिलेला शासनातर्फे मोफत सूर्यचूल दिली जात नाही किंवा शासनाकडून इंडियन ऑइलतर्फे जी काही नूतन सूर्यचूल बनवण्यात आलेली आहे यासाठी कुठल्याही प्रकारे सबसिडी सध्या तरी दिली जात नाही. तर मित्र हो, अशा प्रकारे आपल्यासाठी ही होती महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका, म्हणजे ते देखील कुठल्याही फेक बातमीला, फेक माहितीला बळी पडणार नाहीत. त्यामुळे त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा. मित्र, अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.